अनेक प्रकारच्या बट्ट्या तुम्ही खाल्ल्या असतील, पण अशा प्रकारच्या ह्या प्रकारच्या बट्ट्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. पूर्ण सोप्या असतात आणि काहीसुद्धा वेळ लागत नाही. आणि बघा मस्तपैकी असं पाव बिस्किटासारखेच असतात मस्त. हे बघा. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. आता मी ना एक मोठा बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, ओवा टाकलेला आहे थोड्याशा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना आता पडी दोन पडी तेल इथं टाकायचे आहे, जास्त नाही टाकायचे आहे, थोडंसं तेल आपल्याला इथं टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे आणि त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं बेसनचं पीठ आपल्याला इथं घालायचं आहे, ते पण असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आहे ना आपल्याला आता पाणी टाकून भिजून घ्यायचं आहे. तर चला लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा पाणी टाकून असं मस्तपैकी छान असा गोळा करून घ्यायचा आहे, जास्त घट्ट नाही का जास्त पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. तर ज्या काही ताई माझा हा पहिलाच व्हिडिओ बघत असतील तर त्यांना विनंती करते की माझे मागचे पण व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओ आहेत. आणि ज्या ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व काही व्हिडिओ तुम्हाला जे काही मी व्हिडिओ आता नवीन टाकेल ना ते तुम्हाला पहिल्यांदाच बघायला भेटतील. तर चला, आणि जे आपण ताई व्हिडिओ बघत असेल त्यांना पण खूप खूप धन्यवाद, इथपर्यंत मला सपोर्ट केला आहे, अजून पुढे पण करा सपोर्ट. तर चला मी आता आहे ना तेल संपले तर एक पाऊच मी असं बरणीमध्ये ओतून देते, कारण की थोडंसं तेल आपल्याला इथं लागणार आहे, कारण की या बट्ट्या आपल्या तळायला जास्त तेल पण लागत नाही आणि या बट्ट्यांमध्ये ना तेलसुद्धा घुसत नाही आणि खूप छान बट बट्ट्या असतात. लहान पोरांना तुम्ही शाळेत टिफिनला असे जरी दिले ना तरीसुद्धा ते पूर्ण टिफिन सर्व करू करून येतील. तर बघा आता आपला गोळा इथं तयार झालेला आहे मस्तपैकी. तुम्ही नाही बी मुरायला ठेवलं ना तरीसुद्धा चालतं, लगेचच केलं तरी पण चालतं. तर मी आता आहे ना याचे मस्तपैकी चार भाग करून घेणार आहे. असं सुरीने ना अशा अशा प्रकारे चार भाग आपण इथं करून घ्यायचे. राशा रडते ना तो आवाज येतोय, ते आता झोपी आलेली, ते आता झोपून जाणार आहे. तर तिची मम्मी आता घेऊन गेली तिला. तर चला असा एक गोळा आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि असा मस्तपैकी लाटून घ्यायचा आहे. आपण जशी चपाती करतो ना तसं चपातीसारखा आपल्याला इथं लाटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. जास्त जाड बी नाही आणि जास्त बारीक बी नाही, असं आपल्याला मस्तपैकी लाटून घ्यायचा हा गोळा चपातीसारखा. आणि बघा याला आहे ना आपल्याला काहीसुद्धा करायचं नाही, फक्त असं पूर्ण वाढून घ्यायची.
राशा आणि अंशू गप्पा मारताय तिकडे. तर बघा असं पूर्ण वाढून घ्यायची. हे बघा असं पूर्ण गोळा करून घ्यायची आणि आजूबाजूचे ना छान मस्त असं दाबून घ्यायचं आहे. मी तुला आता तुम्हाला आता आहे ना दुसरा लोड करते ना तेव्हा तुम्हाला दाखवणार मी कसं दाबायचं ते. आता हा पण दुसरा गोळा आहे ना असाच लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आणि खायला खूप टेस्टी आणि एकच नंबर लागतात त्या बट्ट्या आणि पचनाला सुद्धा हलका, कारण याच्यामध्ये थोडासा सोडा असतो, रवा असतो, तर त्यासाठी आहे ना पचनाला खूप हलक्या असतात या. आणि बघा अशाच प्रकारे ते हे पण मी असं लाटून घेतलेलं आहे बघा. तर याची पण अशीच पूर्ण करून घ्यायची आहे. हे बघा असं एवढंच बारीक करून घेतलेलं आहे मी. याची पण अशी पूर्ण करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आणि आता आजूबाजूने असं दाबून घ्यायचे, हे पण दाबून घ्यायचे असं. हे बघा आणि आपल्याला आता या पहिल्याच्या पण तसं तोंड दाबून घ्यायचं आहे आजूबाजूचं. हा बघा लोड मस्त तयार झालेला आहे. आणि याचे ना बट्ट्या मस्तपैकी पाव येतात ना, पावसारखेच बनतात आणि खायला पण खूप मऊसूत लागतात. आता दुसरा प्रकार करून दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे पण तुम्ही करू शकता, अशा प्रकारे पण पटकन होतं. हे बघा फक्त असं करून घ्यायचं आपल्याला. आणि आपण चपातीचं चाळं करतो ना तसं करून घ्यायचं आहे. आणि बघा बस अशा प्रकारे जरी केलं ना तरीसुद्धा मऊसूत आणि मस्त पावसारखेच येतात. तर अशा प्रकारे ना मी आता हे मस्तपैकी करून घेतलेले. तीन लोड आपले इथं झालेले आहे बघा. आणि आता आहे ना गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे मी आणि गाळणीमध्ये आपल्याला हे लोड ठेवून घ्यायचे, हे पण ठेवून घ्यायचे. हे बघा हे वेगळ्या प्रकारचं बनवलेलं आहे, असं पण तुम्ही बनवू शकता, नाहीतर मग असं पण बनवू शकता. आता मी आहे ना गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आता आहे ना इथं मस्तपैकी पाणी टाकून दिलेलं आहे आपण. एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या काही गार्डनमध्ये आपण हे लोड काढलेले आहे ना ते आपल्याला इथं ठेवून घ्यायचे आणि वीस ते पंचवीस मिनटं यांना मस्तपैकी वाफू द्यायचे. वरून आहे ना काहीतरी जड जड वजन असं काहीतरी आपल्याला ठेवून घ्यायचे. तोपर्यंत आता हे आपले वाफले जातात तोपर्यंत इथं मी डाळला तडका देऊन देते. आता इथं तेल टाकून घेतलं आहे, लसूण, राई, जिरं आणि टमाटे टाकून घेतलेले. मस्तपैकी यांना पण असं फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर जी काही डाळ शिजवलेली आहे ना ती आपल्याला इथं टाकून घ्यायची आणि थोडा हिंग पण टाकलेला आहे मी. आणि डाळ शिजवली ना, डाळ शिजवताना ना इथं मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद आणि मीठ. तर आपल्याला आता हळद आणि मीठ टाकायची काहीसुद्धा गरज नाही आहे. तर आता आहे ना आता इथं आहे ना आपल्याला जी काय शिजवली आहे ना ती डाळ आता टाकून घ्यायची. इथं मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायची. तर डाळ पण मी आता इथं उकडायला ठेवलेली आहे. आणि बघा मस्तपैकी वरून मस्त ठेवून दिली होती. बघा आपले वाफले गेले की नाही. बघू आता आपले बट्ट्या वाफल्या गेल्या की नाही. गरम आहे ना म्हणून असं फळ कपड्यानेच उघडायचं. छान मस्त वाफले गेले तरीसुद्धा आपण सुरी टाकून बघू. हे बघा छान मस्त वाफले गेलेले. आता आपल्याला हे उतरून घ्यायचं आहे. आता गार होण्यासाठी आपण इकडे ठेवून देऊया. बघा छान मस्त वाफले गेलेले आहे आपले. आता थोडा वेळ गार होऊ द्यायचं, कारण की गरम गरम चटका बसेल. तर बघा आता थोडंसं गार झालेलं आहे तर मी काढून घेते. तरी पण थोडे गरमच आहेत ते. हे बघा आपण काढून घेतला. आता तीघ रोल आपण काढून घेतलेले, लोडसारखेच बनवलेले आहे मी रोल. तर बघा आता कापून दाखवते तुम्हाला. आपल्याला काही नाही, फक्त असंच कापून घ्यायचं. हे बघा सुरीने. हे बघा किती सुंदर आणि किती मस्त जाडी पडलेली इथं. हा पण रोल आपल्याला कापून घ्यायचा आहे. लाईट गेली, अंधार झाला. हे बघा अशा प्रकारे हे पण कापून घेतलेलं आहे मी. बघू शकता छान जाडी पडलेली आहे आपल्या बट्ट्यांना. अनेक प्रकारच्या बट्ट्या तुम्ही खाल्ल्या असेल, पण या बट्ट्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप छान आणि खूप टेस्टी पण लागतात. हे बघा हे आता ते आपण चपातीसारखं चाळ बनवलं होता त्याच्या आहेत. बघा किती छान आलेल्या आहेत त्या पण मस्तपैकी पावसारख्या. तर बघा आता इथं आहे ना आपल्याला तळून घ्यायचे आहे. खूप छान आणि खूप मस्त बट्ट्या आपल्या इथं झालेल्या आहे. काहीसुद्धा वेळ लागत नाही, नुसत्या साध्या आणि सोप्या बनवायला पण वेळ लागत नाही. आता आपल्याला त्याच गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि बघा तेल टाकून घ्यायचे. जास्तीचं तेल नाही टाकायचे आपल्याला, फक्त इथं थोडं तेल टाकायचं आहे. आणि एवढ्याच तेलामध्ये आपल्या सगळ्या काही बट्ट्या तळून पण जातील आणि तेल पण आपलं उरतं. जास्त तेल लागत नाही, कारण याच्यामध्ये तेलच घुसत नाही.
आणि मस्त आता इथे ना मस्तपैकी अशा खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे आणि नुसत्या खाल्ल्या ना तुम्ही तरीसुद्धा छान लागतात आणि तळलेल्या मिरच्यांसोबत पण आणि डाळसोबत तर अप्रतिम लागतात बघा. आणि पावसारखे मस्त अशा खुसखुशीत आपले बट्ट्या इथं झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता हा एक टप्पा तळून झालेला आहे आपला, मी काढून घेते. हा बघा छान मस्त तळले गेले आपले, बिलकुल पावसारखेच दिसत आहे. असं वाटणार नाही बट्ट्या आहेत, असं वाटेल कुणाला पावच आहेत. तर छान मस्त आपल्या बट्ट्या इथं झालेल्या आहे. मी आता हा टप्पा काढून घेते. जरी पाहुणे पे आले ना तरीसुद्धा आपल्याला वेळ राहत नाही ना, तर मग अशा बट्ट्या बनवा, पटकन होतात आणि खायला पण मस्त लागतात. आता बघा काढून घेतल्या मी एका प्लेटमध्ये. परत अजून थोड्याशा टाकते आणि पटापट तळल्या जातात या बट्ट्या मस्त. परत इथं टाकून घेतलेल्या आहे मी. बघा छान झाल्या ना. तर या पण आपल्याला उलट पलट करून घ्यायचे आहे. बघा खूपच छान मस्त. आता या पण आपल्याला अशा उलट पलट करून घ्यायचे आहे. दिसायला जितक्या सुंदर दिसत आहे तर असंच खायचं मन होतं. हे बघा आता सर्वच बट्ट्या आहे आणि मी असं तळून घेणार आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हे आपण काढून घेतल्या. आता आपला दुसरा टप्पा पण मस्तपैकी तळून झालेला आहे. अशा प्रकारे सर्व बट्ट्या आपल्या इथं तळून झालेला आहे. मी आता सर्व काढून घेतलेला आहे. तर चला आता सर्व करूया. बघा खूप छान आणि एकच नंबर बट्ट्या आपल्या इथं झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर चला आता दोन तीन बट्ट्या मी तर मोडून घेते. आता तर बट्ट्या बघून रावलं रावलंच जात नाही आहे, भूक जोराची लागलेली आहे. तर बघा आता दोन तीन बट्ट्या मस्तपैकी असं मोडून घ्यायच्या आणि वरून मस्तपैकी वरण टाकून घ्यायचं, डाळ टाकून घ्यायची. हे बघा अशी मस्तपैकी डाळ टाकून घ्यायची आपल्याला. आणि मस्त निंबू पिळून घ्यायचं आहे वरून. हे बघा असा निंबू पिळून घ्यायचा आहे वरून, एकच नंबर लागतं. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.